संगमनेर तालुक्यातील देवकवठे येथे आज सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता हिंदुस्तान फीड्सकडून हिंदुस्तान फीड्स संगमनेर विभागाचे प्रमुख रवींद्र पवार, सेल्स ऑफिसर सचिन आदिक तसेच अक्षदा ट्रेडिंग कंपनी चिंचोली गुरवचे सर्वेसर्वा उद्योजक संजयजी गोडगे तसेच जगदंबा दूध संस्था व संगम दूध संकलन केंद्र देवकवठे यांच्या माध्यमातून हिंदुस्तान फीड्स कंपनीच्या सी एस आर फंडातून सामाजिक दायित्व निभावत येथील रमाजी गेनुजी पाटील कहांडळ विद्यालयातील तसेच गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील साधारणपणे तीनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना पंधराशे मोफत वह्यांचं वितरण मान्यवरांच्या शुभहस्ते आज करण्यात आलं आहे. हिंदुस्तान फीड्स कंपनीच्या वतीनं विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक एकनाथ शेठ मुंगसे हे होते, तर हिंदुस्तान फीड्स कंपनीचे अधिकारी रवींद्र पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केले आहे. याप्रसंगी सोसायटीचे माजी चेअरमन राजेंद्र कहांडळ, पोलीस पाटील शत्रुघ्न मुंगसे, जगदंबा दूध संस्थेचे चेअरमन डॉक्टर समाधान मुंगसे, संगम दूध संकलन केंद्राचे मेजर सतीश सोनवणे, सोसायटीचे चेअरमन ज्ञानेश्वर मुंगसे, कहांडळ विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय लहारे, शिक्षक गणेश सोनवणे, राजेंद्र मुंगसे, काशीनाथ कहांडळ, नंदू मोकळ, सोन्याबाप्पू शेवकर, दूध संस्थेचे सचिव प्रवीण सोनवणे यांसह मान्यवर, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरद शेवंते यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रेया उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र कहांडळ यांनी मानले आहे. हिंदुस्तान फीड्सच्या वतीनं मिळालेल्या वह्यांबद्दल विद्यार्थ्यांनी हिंदुस्तान फीड्स कंपनीचे आभार मानले आहे.
सुरू होण्या अगोदर मी या ठिकाणी उपस्थित मान्यवर की जे हिंदुस्तान कॅटल फीड बारामती या कंपनीचे सर्वे सर्व माननीय श्री आदिक साहेब आणि माननीय श्री पवार साहेब, त्याचप्रमाणे अक्षदा ट्रेडिंग कंपनी चिंचोली गुरव यांचे सर्वे सर्व श्री माननीय श्री संजयजी गोडगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या समवेत आपल्या गावचे सन्माननीय पोलीस पाटील शत्रुघ्न मुंगशी पाटील, सन्माननीय श्री एकनाथजी मुंगसे पाटील, त्याचप्रमाणे राजू शेठ कहांडळ, सन्माननीय श्री माजी चेअरमन राजू शेठ मुंगसे, विद्यमान चेअरमन दूध संस्थेचे समाधान डॉक्टर समाधान मुंगसे, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी सोनेबापू मुंगसे पाटील, मोकळ पाटील, सांगळे पाटील आणि सर्व एका अंडर काशीनाथ आदी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची नावं या ठिकाणी घेणं शक्य नाही, परंतु पुन्हा एकदा रमाजी गेनोजी पाटील कहांडळ विद्यालयाच्या वतीनं मी सर्व उपस्थितांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, हा कार्यक्रम या कार्यक्रमासाठी आपल्या समोर आपल्या संस्थेचे सदस्य सन्माननीय श्री एकनाथ शेठ मुंगसे पाटील कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवतील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रथम आपली शाळा घेतली त्याबद्दल त्यांचं आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अडचणी समजून त्यांनी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी वह्या देणार आहेत. हे कौतुक कौतुक करण्यासारखंच आहे, कारण एखादी कंपनी फक्त ती रिलेटेड असते डेअरीशी, शेतकऱ्यांशी, पण त्यांनी तू शेतकऱ्यांच्या मुलांचा विचार केला आणि तुम्हाला वह्या देत आहे, हे खूपच कौतुक कौतुक करण्यासारखं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आदिक साहेब आणि पवार साहेब यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ गावातील सर्व संस्थेतील चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्या प्रयत्नातून आज आपल्या सर्वांच्या भेटीचा योग आला, लहाने सरांनी सांगितल्याप्रमाणे गेले तीन वर्षापासून आपण या ठिकाणी वह्या वाटपाचं नियोजन करत आहोत, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला दोन वर्ष वह्या वाटता आल्या नाही. परंतु निश्चितच आज आपल्या गावातील जगदंबा सहकारी दूध उत्पादक संस्था, संगम दूध संकलन केंद्र, त्याचबरोबर आमच्या कंपनीचे अधिकृत विक्रेते अक्षदा ट्रेडिंग कंपनीचे प्रोप्रायटर मान्य श्री संजयजी गोडगे साहेब, त्याचबरोबर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक लहारे सर, सोनवणे सर यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून आज आपल्याला या ठिकाणी वह्या वाटपाच्या निमित्ताने भेटता आलं, हे आमचा आम्ही भाग्य समजतो. कारण संगमनेर तालुका जर बघितला तर संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव, देवकवठे हा भाग पावसाच्या दृष्टिकोनातून जर बघितला तर थोडासा दुष्काळग्रस्त भाग आहे. जे भाग नदी काठचे आहेत त्या सारख्या सुविधा किंवा त्यासारख्या संधी दूध व्यवसायासाठी या भागामध्ये नाहीत. परंतु निश्चितच आपला शेतकरी किंवा आपले आपण सर्व शेतकरी कुटुंबातले आहोत, कुठला तरी पर्याय काढून आपण आपली उपजीविका या ठिकाणी भागवत असतो आणि निश्चितच एक चांगला पर्याय शेतीबरोबरच पशुपालनाचा या भागामध्ये आहे. हिंदुस्तान फीड्स या कंपनीच्या आधी मी या भागामध्ये पोल्ट्रीच्या निमित्ताने पण बऱ्याच गोठ्या बऱ्याच शेडवर भेटी दिल्या आहेत आणि आज हिंदुस्तान फीड्सच्या माध्यमातून सुद्धा दूध व्यवसायाच्या दृष्टिकोनातून शेतीला पूरक असा दूध व्यवसाय आपल्या परिसरामध्ये वाढत आहे. आता मुलांना मला सांगा, हिंदुस्तान फीड्स ही कंपनी काय बनवते?
काय बनवते? हुशार विद्यार्थी बरं का. तर आम्ही काही शाळेत गेल्यानंतर आम्हाला आम्ही जर विचारलं तर मुलं म्हणतात हिंदुस्तान फीड्स ही कंपनी वह्या बनवते. परंतु निश्चितच आम्हाला आनंद आहे की गेले पन्नास वर्ष जर आपण बघितलं तर आपल्या वडिलांनी हिंदुस्तान फीड्सच्या पसंती दिली आहे आणि निश्चितच पुढचे आता हात तर सगळ्यांनी वर केले शंभर वर्ष, म्हणजे पुढचे शंभर वर्ष तरी हिंदुस्तान फीड्सला या ठिकाणी कसली कसली भीती नाही, कारण हिंदुस्तान फीड्स काय बनवतं हे निश्चित विद्यार्थ्यांना माहिती आहे. मग एखादा व्यवसाय करत असताना, कुठलाही व्यवसाय करत असताना नफा हा महत्वाचा घटक आहे मुंगसे साहेब, कारण नफा जर नसेल तर व्यवसाय हा पुढे वाढू शकत नाही. मग जर तो नफा जर आपण दरवर्षीचा जर विचार केला तर प्रत्येक वर्षी मिळणाऱ्या नफ्यातून ज्यांच्या जीवावर कंपनी उभी राहिली अशा दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून हिंदुस्तान फीड्स ही कंपनी गेले तीस वर्ष दूध उत्पादकांच्या सेवेमध्ये आहे आणि गेले तीस वर्षापासून सामाजिक उत्तरदायित्व म्हणजे सी एस आर या योजनेअंतर्गत दरवर्षी साडेतेरा लाख विद्यार्थ्यांपर्यंत वह्यांच्या माध्यमातून पोहोचतो. आता सांगायचा मुद्दा हा आहे की आकडा आम्ही सांगतो मग त्यात भूषणावं नाही, परंतु कंपनीला ज्या दूध उत्पादकांनी प्रेम दिलं, ज्या उत्पादकांनी कंपनीला आज इथपर्यंत पोहोचवलंय, त्या दूध उत्पादकांच्या कुटुंबासाठी दरवर्षी कंपनी काही काही सामाजिक भावनेतून काम करत असते. वह्या वाटपाच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतोय. दुसरा मुद्दा आहे की दरवर्षी आपण चार हजार वृक्षांची लागवड करून त्याचं संगोपन पण करतोय. झाड काही शाळेमध्ये अतिशय छान उपक्रम आहे बघा, चिखली सारखं एक गाव आहे चिखली, त्या ठिकाणी मुलाच्या वाढदिवसा दिवशी त्या मुलाला एका झाडाची भेट दिली जाते आणि त्याच्या वाढदिवसाच्या आठवणीप्रित्यर्थ ते झाड लावलं जातं. मग तसं आपण आपण एक तरी झाड आपण लावलं पाहिजे, कारण त्या झाडाची सावली, त्या झाडाची फळं आपल्यालाच खायला मिळणार. दुसरा फीड्स काय बनवते म्हटले, काय बनवते? मग साधा सोपा प्रश्न आहे, जर आम्हाला वह्या वाटायच्या असत्या तर आम्ही त्या खाद्याच्या बॅगमध्ये टाकून दिल्या असत्या. सोपं आहे की नाही? तुम्हाला इथं अर्धा तास बसून ठेवणं काय चुकीचं वाटतं मला, आहे की नाही? बरोबर आहे का? बरोबर आहे ना? कारण मुंगसे साहेबांनी जर शंभर गोण्या घेतल्या असत्या तर मुंगसे साहेबांना किती किती वह्या मिळाल्या असत्या? पर्यंत या उद्देशाने पोहोचलोय की हिंदुस्तान फीड्सची एक संकल्पना आहे की एक वही तुमच्या भविष्यासाठी आणि एक वही तुमच्या अभ्यासासाठी. काय विद्यार्थी काय आहे? माझा लाडका विद्यार्थी या योजनेअंतर्गत आज आपण तुम्हाला वह्या वाटपाचं नियोजन करणार आहे. मग त्याचा उद्देश काय आहे? एक वही तुमच्या आणि एक वही तुमच्या, तुम्ही जोरात बोलले तर मला ऐकू येईल, नाही तर मग मीच एकटा बोलतोय असं होईल, मग भाषण होईल ते. मग एक वही तुमच्या आणि एक वही तुमच्या, या योजनेअंतर्गत आज आपण वह्यांचं वाटप करणार आहे. भरपूर दूध, संपन्न शेतकरी आणि सुदृढ भारत या ब्रीदवाक्याखाली गेले तीस वर्ष हिंदुस्तान फीड्स ही कंपनी काम करत आहे आणि गाईतल्या गायींसाठी गुणवत्तापूर्ण पशु आहार देण्याचं काम करत आहे. काय ब्रीदवाक्य आहे? भरपूर भरपूर संपन्न आणि सशक्त सशक्त. आपण भारतात राहतो, आपल्याला अभिमान पाहिजे. सशक्त, संपन्न, संपन्न, भरपूर आणि शेतकरी असल्याचा आपल्याला अभिमान पाहिजे. आपला बाप कोण आहे? मग जगाला शेतीशिवाय पर्याय, जगा जगाला तुमच्या बापाशिवाय पर्याय, जगाला तुमच्याशिवाय पर्याय, जगाला दुधाशिवाय पर्याय. म्हणून सगळ्यात आधी काय झालं पाहिजे? काय झालं पाहिजे? काय झालं पाहिजे? आपण कोणाची मुलं आहोत? आपला बाप कोण आहे? म्हणून सगळ्यात आधी काय झालं पाहिजे? काय झालं पाहिजे? थोडा आवाज कमी आला कारण इथे दुष्काळ आहे. परंतु शिकून तुम्ही आधुनिक शेती करावी. तुमच्या गावातल्या परिसरातला एक आदर्श आहे संगमनेर तालुक्यामध्ये की पाऊस नसताना सुद्धा लेअर पोल्ट्री सारखा व्यवसाय जर संगमनेर तालुक्यात बघितला तर देवकौठे चिंचोली गुरव परिसरात अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. मग व्यवसाय करत असताना शेतीपूरकच आहे तो. हिरा आणि इंद्रनील आणि हिरा आणि इंद्रनील आणि कोणाला खाऊ घालायचंय? कोणाला खाऊ घालायचंय? घरी गेल्यानंतर कोणाला सांगायचंय? आईला. कोणाला सांगायचंय? कारण आईचंच बाबा ऐकतात, तुमचं ऐकत. बरं झालं तुम्हीच, आम्ही म्हणण्यापेक्षा तुम्हीच म्हण. मग आपल्या गावातल्या डेअरीवर काय पशुखाद्य येतं? हिरा आणि इंद्रनील आणि कोणाला खाऊ घालायचंय? घरी गेल्यानंतर कोणाला सांगायचंय? आई कोणाला सांगणार आहे? आणायचंय कुठून? आणायचंय कुठून? काय आणायचंय? कोणतं आणायचंय? हिरा आणि इंद्रनील आणि हिरा आणि कोणाला खाऊ घालायचंय? सांगायचंय कोणाला? खाऊ कोणाला घालायचंय आणि सांगायचंय कोणाला?
धन्यवाद.
गांडळ आणि गांडळ विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम होत आहे. या पवार साहेबांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्याला या निमित्ताने केलं. मी पवार साहेबांचा खरंच धन्यवाद व्यक्त करतो. आपण या ज्या वह्या आहे आम्हाला प्रथम या ठिकाणी देण्याचं काम केलं. अतिशय छान असं विद्यालय आहे आणि छान अशी वर्तणूक या विद्यालयाची आहे. आपण जे मार्गदर्शन केलं त्याला विद्यार्थ्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला, कारण इथं पोल्ट्री उद्योग जो आहे तो घराघरात आहे आणि म्हणून तुम्ही जे सांगितलं का खाद्य काय आहे, कशाचं आहे, त्यांनी पटकन उत्तर दिली. पवार साहेब, खरं तर या विद्यालयाचे मुख्याध्यापक लहारे सर आणि त्यांनी आजूबाजूला असलेलं त्यांचं रांजणगाव देशमुख असेल, मलढोण असेल, इतर गावाचे जे विद्यार्थी आहेत अतिशय चांगल्या प्रमाणात इथं पटसंख्या आहे. जवळजवळ दोनशे नव्वदपर्यंत हे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या कंपनीचं नाव जे घराघरात खरंच निश्चित जाईल. आणि आपण जसा यावर्षी जो उपक्रम राबवला यापुढे आपल्याला आम्हाला अपेक्षा असेल का फुल फुलाची पाकळी का होईना आमच्या विद्यालयाला या माध्यमातून भेटेल. का वहीची किंमत जर तीस रुपये जर पकडली तर जवळजवळ पन्नास हजार रुपयाचं या वह्यांचं मटेरियल आपल्याला या ठिकाणी मिळतंय. पवार साहेबांसाठी आणि कंपनीसाठी पुन्हा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.